मी निवडून आलो तरी नाही आलो तरी दिलेला शब्द पूर्ण करणार, डॉक्टर मुकुंदराव पाटील बेलकर. इतर नेत्यांसारखा मी आश्वासनाचा पाऊस पाडणार नाही. आजवर निवडून आलेला नेता मतदारांकडे पाठ फिरवत आलेला आहे, म्हणून तर मतदारांमध्ये काँग्रेस भाजपा पक्षाच्या उमेदवारांविषयी असंतोष पसरलाय. मी पूर्वीपासूनच माझ्या परीनं जे देता येईल ते दिलं, जी मदत करता येईल ती मी केली, म्हणून निवडून आलो किंवा नाही आलो तरी मी तुम्हाला दिलेला शब्द खाली टाकणार नाही, असं वचन अपक्ष उमेदवार डॉक्टर मुकुंदराव पाटील बेलकर यांनी मतदारांशी बोलताना केले. मौजे शेळगाव छत्री इथं नायगाव विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार डॉक्टर मुकुंदराव पाटील बेलकर हे पुरोगामी सरपंच संघटनेकडून रोड रोलर ही निशाणीवर निवडणूक लढवत आहेत. शेळगाव छत्री इथं कॉर्नर बैठकीत अनेक विषयांवरती ते आपले मत व्यक्त करून आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो म्हणून निवडून आलो किंवा नाही आलो तरी दिलेला शब्द पूर्ण करणार, असं म्हणत ते पुढे म्हणाले की आदर्श मतदारसंघ, आदर्श आमदार कसा असतो हे मात्र महाराष्ट्रात नव्हे तर देशात निश्चितच दाखवून देईन. फक्त एक वेळेस तुम्ही रोड रोलर या निशाणीवर बटन दाबून मला विजयी करावं, असं डॉक्टर बेलकर पाटील यांनी मतदारांशी विनवणी केली. त्यांच्या समवेत अशोक पाटील बेलकर, जानकर पाटील बेलकर, राम पाटील बेलकर, लक्ष्मण पाटील बेलकर यांची उपस्थिती होती. तर शेळगाव छत्री येथील युवक कार्यकर्ते संजय पाटील चोंडे, बालाजी पाटील सालेगाये, गंगाधर पाटील आणेराये, गोविंद पाटील सालेगाये, सुरेश पाटील सालेगाये, प्रकाश बैलकवाड, भारत बैलकवाड, दिगंबर झुंजारे, जळबा वाघमारे, संतोष झुंजारे, शिवलिंग महाराज बेलकवाड, मनु वाघमारे, विश्वंभर धसाडे, प्रसाद बैलकवाड, किशन गायकवाड यांसह आदी जण उपस्थित होते. नांदेडवरून विशेष प्रतिनिधी शिवाजी पांचाळ, नांदेड तळणीकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.